भारताची समुद्री ताकद दिवसेंदिवस प्रचंड वेगानं वाढत आहे आणि त्याच ताकदीला नवी धार देण्यासाठी भारतीय नौदलात दाखल झाली आहे एक वेगवान, चपळ, जबरदस्त आणि पूर्णपणे स्वदेशी युद्धनौका I N S Mahe. सत्याहत्तर मीटर लांबी, नऊशे टन वजन, सेहेचाळीस किलो प्रतितास वेग. पण याची खरी ताकद वेगात नाहीये, तर शत्रू राष्ट्राच्या पाणबुड्या शोधून नष्ट करण्याच्या क्षमतेत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये I N S माहेची ताकद, क्षमता, स्पेशल टेक्नॉलॉजी, भारताच्या किनारी सुरक्षेत याची भूमिका आणि I N S माहेचा मोठा गेम प्लॅन सगळं उलगडून सांगणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. I N S Mahe ही आहे shallow water anti submarine warfare craft, म्हणजेच उथळ पाण्यात कार्यरत असणारी पाणबुडी विरोधी युद्धनौका. ही Mahe Class ची पहिली नौका आहे. एकूण आठ जहाजे या मालिकेत बनतायत आणि पहिलं जहाज नौदलात दाखल झालंय. हे जहाज खास करून पाणबुड्या शोधण्यासाठी, त्या ट्रॅक करण्यासाठी आणि आवश्यक असेल तर नष्ट करण्यासाठी तयार आहे. हे जहाज छोटं दिसत असलं तरी कोस्टल लाईनच्या सुरक्षेसाठी ही भारताची पहिली भिंत आहे. I N S Mahe भारतातच बनवलं गेलंय. कोचीतील शिपयार्ड लिमिटेडमध्ये याची निर्मिती झाली आहे. या प्रकल्पात B E L, L and T defence, Mahindra defence आणि देशभरातील वीसहून अधिक एम एस एम ई कंपन्या सहभागी झाल्या आहेत. या जहाजामध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त स्वदेशी घटक वापरले गेले आहेत. हेच आत्मनिर्भर भारताचं खरं उदाहरण आहे. भारताची किनारपट्टी तब्बल सात हजार पाचशे किमीपेक्षा अधिक आहे. आपल्या देशात नव्वद टक्केपेक्षा जास्त व्यापार समुद्रमार्गाने होतो आणि याच समुद्रात पाणबुड्यांचा धोका दिवसेंदिवस वाढतोय. अशावेळी I N S माहेसारखी जलद, चपळ आणि उथळ पाण्यात सहज फिरणारी युद्धनौका अत्यंत आवश्यक होती, कारण हे जहाज बंदरांच्या आसपास किनाऱ्याच्या अगदी जवळ उथळ पाण्यात जिथे मोठ्या युद्धनौका जाऊही शकत नाहीत तिथे आरामात ऑपरेट करू शकतात. म्हणजेच भारताच्या समुद्री सुरक्षेची सर्वात पहिली आणि सर्वात जवळची ढाल म्हणजे I N S Mahe होय. I N S माहेचा मुख्य फोकस आहे स्टेल्थ, वेग आणि पाणबुडी विरोधी युद्धक्षमता. I N S माहेचं डिझाईन पूर्णपणे स्वदेशी स्टील आणि कॉम्पोजिट स्ट्रक्चरवर आधारित आहे. याची लांबी आहे सत्याहत्तर मीटर, वजन आहे नऊशे टन, वेग आहे पंचवीस नॉट्स म्हणजे सुमारे सेहेचाळीस किमी प्रति तास. या जहाजाचं सर्वात उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे त्याची अत्यंत शांत चाल, ज्याला लो अकॉस्टिक सिग्नेचर म्हणतात. याचा फायदा असा की दुश्मनाची पाणबुडी हे जहाज ओळखूच शकत नाही, पण I N S Mahe मात्र पाणबुडीची हलकीशी हालचाल सुद्धा अचूकपणे शोधू शकतं. I N S माहेमध्ये प्रगत सेन्सर आहेत जे पाण्याखालील हालचाली ओळखतात. यात आहेत hull mounted sonar, active passive sensors, high end radar suite, Under water surveillance system. हे जहाज पाण्यातील कोणतीही हालचाल, अगदी लहान आवाज, कंप किंवा मेटल सिग्नल लांबून ओळखू शकतं. I N S माहेमध्ये standard A S W शस्त्रसज्जता आहे. अँटी सबमरीन रॉकेट्स म्हणजेच पाणबुडीची अचूक लोकेशन मिळताच हे रॉकेट्स तात्काळ आणि नेमका हल्ला करतात. यातील टॉर्पिडो लॉन्चर्स पाण्याखाली अत्यंत अचूक लक्षभेदी हल्ल्यासाठी वापरले जाणारे प्रमुख शस्त्र आहे. यातील heavy machine guns coastal security, गस्त आणि त्वरित प्रतिसाद देण्यासाठी महत्त्वाची अग्निशक्ती आहे. नाईट ऑपरेशन आणि आधुनिक कमांड अँड कंट्रोल सिस्टम, ज्यात अत्याधुनिक प्रणाली जहाजाला दिवस रात्र सज्ज ठेवतात आणि कोणत्याही परिस्थितीत तत्काळ निर्णय घेण्याची क्षमता देतात. I N S Mahe हे केवळ एक जहाज नाही, तर Coastal Defence ग्रीडमधला महत्त्वाचा घटक आहे. याची मुख्य कामे आहेत पाणबुड्या शोधणं, किनारपट्टीवर गस्त घालणं, समुद्री मार्गांचं संरक्षण, बंदरांचं संरक्षण, तातडीच्या परिस्थितीत जलद प्रतिसाद. आणि या I N S माहेला मिळणार आहे मोठ्या युद्धनौकांचा सपोर्ट. विशेष म्हणजे हे जहाज मोठ्या फ्रिगेट्स किंवा डेस्ट्रॉयर सोबत टीममध्ये काम करू शकतं. माहे क्लासची एकूण आठ जहाजं बनणार आहेत. यामुळे भारताकडे एक मजबूत, वेगवान आणि स्वदेशी coastal A S W fleet तयार होईल. ही जहाजे भारताच्या पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टी, बंदरे, रणनीतिक समुद्री मार्ग सर्वत्र तैनात केली जाणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, I N S माहेचं नाव माहे का आहे? याचं नाव माहे गावावरून ठेवण्यात आलंय, जे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि समुद्री वारशासाठी प्रसिद्ध आहे. नौदलात नावांची निवड अत्यंत विचारपूर्वक केली जाते आणि माहे या नावाला भूमार्गातील तसेच समुद्री वारसा आहे. I N S माहेची एंट्री म्हणजे भारताने समुद्रावरची पहिली सुरक्षा भिंत अधिक मजबूत केली आहे. वेग, स्टेल्थ, आधुनिक सेन्सर्स आणि ऐंशी टक्के स्वदेशी घटकांनी सजलेली ही युद्धनौका भारतीय नौदलाला नवी शक्ती देते. हे फक्त एक जहाज नाही, तर आत्मनिर्भर भारताचा समुद्री वज्र आहे. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.